लक्ष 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 लक्ष.
इगतपुरी तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान, अनेक घरांचे आणि शेतीचे मोठे नुकसान. इगतपुरी तालुक्यात सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता अचानक आलेल्या अवकाळी पावसाने आणि सोबतच आलेल्या प्रचंड वादळ वाऱ्याने मोठे नुकसान घडवले आहे. अनेक गावांमध्ये सामान्य लोकांच्या घराचे पत्रे उडाले असून शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंब उघड्यावर आली असून त्यांना तात्काळ मदतीची आवश्यकता आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष तसेच ग्रामरोजगार प्रहार सेवक सनप परदेशी यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की सर्व बाधित भागात तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त कुटुंबांना शासनाच्या वतीनं योग्य ती मदत त्वरित द्यावी. ते पुढे म्हणाले की गरजू व गरीब कुटुंबावर मोठे संकट कोसळलं आहे. त्यामुळे तहसील कार्यालयाने आणि संबंधित विभागांनी तात्काळ हालचाल करून नुकसानग्रस्तांचे पंचनामे करून अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवावा, जेणेकरून योग्य तो निधी उपलब्ध होऊ शकेल. संपूर्ण तालुक्यातील नागरिकांमध्ये या घटनेनंतर चिंता आणि भीतीचं वातावरण आहे. प्रशासनाकडून मदतीच्या कार्यवाहीसाठी स्थानिक पातळीवर हालचाली सुरू झाल्या असून पीडितांना लवकरच दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अ, इगतपुरी तालुक्यात रात्री अ, दहा वाजताच्या सुमारात अवकाळी पावसामुळे आणि खूप वाऱ्यामुळे अनेक आदिवासी आणि सर्वसाधारण लोकांच्या घरांचे खूप नुकसान झाले आहे. त्यापैकी आज आम्ही एक आदिवासी कुटुंबातील बिटुर्ली इथे आलो असता तिथे आत्ता मी जस्ट पहिले आल्याबरोबरच दोन घरांचे नुकसान ही अतिप्रमाणात बघितले आहे. तरी त्या घराचे नुकसान असे झाले की बारीक बारीक मुलं आहे, बरोबर, यांचं आज वस्त्र गेलेलं आहे आणि शासन आपल्याला घरकुल देते. बिचारे घरकुल लोकांचे कामं चालू आहे, पण त्यांचे चेक पत प्रगतीपथावर निघत नाही, त्यांना हप्ते प्रगतीपथावर मिळत नाही. त्याच्यानंतर आता एक महिन्यानी पाऊस अ, खूप मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे. आता तर हा अवकाळीचाच अ, हे चालू आहे. तरी मी या माध्यमातून माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब आणि प्रशासकीय अधिकारी यांना विनंती करतो का यांचे तात्काळ पंचनामे करून या गरीब कुटुंबाला लवकरात लवकर शासनाची मदत अ, प्राप्त व्हावी या अनुषंगाने अ, पुढील अ, प्रोसेस करावी, हीच मी या माध्यमातून या बिटुर्ली वासियांच्या माध्यमातून अ, विनंती करतो. आणि शासन लवकरात लवकर अ, पंचनामे करतील आणि या गरीब कुटुंबातील लाभार्थ्यांना एक मदत म्हणून अ, पाठपुरावा करते करतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय प्रहार.
Nashik Laksh News bureau report, Nashik.